नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. शिवसेना शाखा 27 चिकणघर गावठाण यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. शिवसेना जनसंपर्क कार्यालय चिकणघर संकल्प ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिर 2025 शिवसेना जनसंपर्क कार्यालय डॉक्टर भोसले दवाखान्याच्या बाजूला रामबाग नंबर 4 चिकणघर कल्याण पश्चिम येथे.
शाखा प्रमुख प्रभाग क्रमांक 27 चिकणघर गावठाण व संकेत रघुनाथ भोईर यांच्या वतीने करण्यात आले. यात विभागातील अनेक नागरिकांनी सहभाग घेऊन रक्तदान केले. या अनुषंगाने संकेत भोईर नेहमी आपल्या शाखेच्या माध्यमातून लोकांच्या हितासाठी रक्तदान शिबिर अशा अन्य प्रकारचे शिबिराचे आयोजन ते सतत करत असतात. विशेष म्हणजे शुगर, बीपी या औषधांचा ते प्रत्येक महिलेला मोफत वाटप करतात, जेणेकरून ज्येष्ठ नागरिक लोकांना त्रास होऊ नये. यावेळी संकेत भोईर यांनी सांगितले, 20% राजकारण व 80% समाजकारण करत आम्ही सतत लोकांचे काम करत आहोत. या पक्षाचं आणि शाखेच्या माध्यमातून लोकांना कसा न्याय देता येईल, लोकांच्या आरोग्याची हमी आम्ही घेत असतो. सतत हे शिबिर आयोजित करत असतो. आलेल्या सर्व रक्तदान करणाऱ्या लोकांचे मी आभार मानतो व मान्यवरांचे आभार मानतो. या कार्यक्रमाप्रसंगी मोठ्या संख्येमध्ये नागरिक व पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला मंडळ उपस्थित होते.
आपण दरवर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन करतो. हे आपलं पाचवं वर्ष आहे रक्तदान शिबिराचं. मी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना आव्हान करेन की रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे आणि आपण केलेल्या रक्तदानामुळे कोणाला तरी जीवनदान मिळत असतं. त्यामुळे या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग नोंदवून रक्तदान करावं असं मी या सर्व नागरिकांना विनंती करेन, आव्हान करेन. आणि आपल्या माध्यमातून मी एक सांगू इच्छितो की जो कोणी या रक्तदान शिबिरात सहभागी घेईल आणि रक्तदान करेल त्यांना किंवा त्यांच्या नातेवाईकांना रक्तदानाची गरज भासल्यास तर वर्षभर आपल्याकडनं मोफत रक्तदान दिलं जाईल. आणि असंही आपण ही सेवा 5 वर्ष झाले आपण करतोय. अन्य प्रभागाच्या बाहेरील पण लोक असतील त्यांना आपण रक्तदान मोफत देतो. अजून एक आपण दर महिन्याच्या दर शेवटच्या आठवड्यामध्ये बीपी आणि शुगरचे एक आपण शिबिर करतो. त्यामध्ये आपण नागरिकांना मोफत औषधही देतो. तर आपल्या प्रभागातील कोणी असे नागरिक असतील ज्यांना बीपी शुगरचा त्रास असेल त्यांनी या शिबिरामध्ये सहभाग घ्यावा.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.